खदीर कुरेशी यांची भारतीय जनता पक्षाच्या अल्पसंख्याक आघाडीच्या केज तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. भारतीय जनता पक्षात मागील काही वर्षांपासून कार्यरत युवक कार्यकर्ते तथा केज शहरातील रहिवासी असलेले अब्दुल खदीर कुरेशी यांची पक्षाने अल्पसंख्याक आघाडीच्या केज तालुकाध्यक्षपदी निवड केली आहे. भाजपाने संघटनात्मक स्तरावर मोठ्या प्रमाणावर बदल करण्यास सुरुवात केली आहे. काळाची पावले ओळखत तरुणांना पद देत त्यांच्यावर पक्ष आपला विश्वास दाखवत आहे. याच क्रमात मुंदडा परिवाराचे कट्टर समर्थक असलेले व त्यांच्या माध्यमातून भाजपात मागील काही वर्षांपासून कार्यरत असलेले अब्दुल खदीर कुरेशी यांची अल्पसंख्याक आघाडीच्या केज तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली. त्यांच्या निवडीचे पत्र पक्षाचे राज्य कार्यकारिणी सदस्य तथा पनगेश्वर कारखान्याचे चेअरमन अक्षय भैया मुंदडा यांनी त्यांना अंबाजोगाई येथे एका छोटेखानी बैठकीत सुपूर्द केले आहे. त्यांचा निवडीचे सर्व स्तरातून स्वागत करण्यात येत आहे. आपल्या निवडीबद्दल त्यांनी राज्याच्या मंत्री पंकजा ताई मुंडे, माजी खासदार प्रीतम ताई मुंडे, आमदार नमिता ताई मुंदडा, अक्षय मुंदडा, नंदकिशोर काकाजी मुंदडा यांचे आभार मानले असून त्यांनी आपल्यावर टाकलेला विश्वास सार्थ ठरवू व पक्षाची ध्येयधोरणे तळागाळातील सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवू अशी ग्वाही खदीर कुरेशी यांनी दिली आहे.